नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता अन्नदाता शेतकरी मित्र हे आपले यूट्यूब चॅनल. आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यामधून विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या अनेक आणि खास बैलजोड्या अन्नदाता bailbajar या विशेष सदरच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत असतो. शेतकरी मित्रांनो, आज देखील जबरदस्त अशा बैलजोड्या आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, ही बैलजोडी आहे श्रीमान मयूरभाऊ सुरकार यांची, गाव देवळी, तालुका देवळी, जिल्हा वर्धा या परिसरामधून. जबरदस्त बैलजोडी आपण ही पाहता. शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे अशा अनेक बैलजोड्या उपलब्ध असतात, ज्यामध्ये दोन दात, चार दात, सहा दात आणि शलकर बैलजोड्यासह विविध प्रकारच्या बैलजोड्या, ज्यामध्ये गावरान, गवळाऊ, लाल कंधारी अशा आपल्याला जोड्या यांच्याकडे पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडून आपण बैलजोडीची निश्चितच खरेदी करू शकता दिलेल्या मोबाईल क्रमांकावरून. तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडील विविध प्रकारच्या बैलजोडीच्या खरेदीसाठी श्रीमान मयूरभाऊ सुरकार यांचा मोबाईल क्रमांक बघा, 9881548738, 9881548738 या क्रमांकावर आपण फोन करून यांच्याकडील बैलजोडीची निश्चितच खरेदी करू शकता.
Annadata Shetkari Mitra या आपल्या चॅनलचे लोकप्रिय विशेष सदर अन्नदाता बैल बाजारच्या माध्यमातून गेली 3 वर्ष आपण अगदी घर बसल्या आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करत आहात. तसेच अगणित शेतकऱ्यांनी आतापर्यंत त्याचा लाभही घेतलाय. अन्नदाता bailbajar या विशेष सदराला आपला उदंड प्रतिसाद पाहता आम्ही या विशेष सदरामध्ये एक शेतकरी एक बैलजोडी असा स्पेशल व्हिडिओ यूट्यूबवर देत आहोत. आता आपण पारंपरिक पद्धतीने बैल बाजारात जाऊन बैलजोडी विक्री करण्यापेक्षा तसेच आपला अमूल्य वेळ आणि पैसा वाचवून अगदी घर बसल्या आपण आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता अन्नदाता bailbajar या विशेष सदराच्या माध्यमातून, तोही अगदी नाममात्र शुल्क देऊन. संपर्क क्रमांक 7030137509, तसेच 9284194262. तसेच आपले प्रतिष्ठान, ज्यात कृषी केंद्र असो की किराणा दुकान किंवा मग मंगल कार्यालय असो की मंडप डेकोरेशन किंवा आपला कुठलाही छोटा मोठा व्यवसाय असो, सेवा प्रतिष्ठान लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यात भरभराट होण्यासाठी आम्ही आपल्या सदैव सोबत आहोत आणि आपल्यासाठी खास जाहिरात सेवा उपलब्ध करून देत आहोत.
त्यासाठी संपर्क क्रमांक 7030137509, तसेच 9284194262. Annadata Shetkari Mitra या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, शेअर करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.